नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने तांदूळ न भिजवता स्पंज डोसा. तर त्यासाठी पाहिजे असणारे साहित्य बघा. या ठिकाणी मी अर्धी वाटी आपले पोहे भिजवून घेतलेले आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी दही घेतलेला आहे, त्याचबरोबर या ठिकाणी रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, चवीनुसार मीठ आहे आणि इनो घेतलेला आहे. तर चला सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपलं मिश्रण छानपैकी तयार करून घेऊ. तर मिश्रण तयार करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वप्रथम घेणार आहोत आपला अर्धी वाटी रवा, त्याचबरोबर आपले भिजत घातलेले अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी दही. आता हे पीठ छानपैकी आपण थोडंसं पाणी घालून त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपलं या ठिकाणी छानपैकी मिश्रण तयार आहे. तर चला आपण या ठिकाणी आता आपले डोसे तयार करून घेऊ. डोसा बनवण्यासाठी आपण या ठिकाणी जे बारीक करून पीठ घेतलेलं होतं आता त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ आणि एक इनो आपण या ठिकाणी त्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही हवं असेल तर या ठिकाणी तुमचा खाता सोडा असतो त्याचाही वापर या ठिकाणी करू शकता. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल आपलं या ठिकाणी डोशासाठी पीठ रेडी आहे. चला आपण आता याचे डोसे तयार करू. डोसा तयार करण्यासाठी मी एक या ठिकाणी तवा घेतलेला आहे, तो गरम झालेला आहे. आता त्यावरती आपण आपला डोसा असा तयार करणार आहोत. असं खूप जास्त पातळ पण नाही करणार आहे, स्पंज ढोकळा आपण या ठिकाणी रेडी करणार आहोत. आता याला छानपैकी तयार करून घ्यायचा आहे. हा डोसा तयार करण्यासाठी तुम्ही थोडंसं तेल किंवा तुपाचा या ठिकाणी वापर करू शकता. बघू शकाल खूप छान असा आपला स्पंज या ठिकाणी दिसत आहे ढोकळ्याचा.
तुम्ही बघू शकता आपला डोसा या ठिकाणी छानपैकी असा तयार आहे. त्याला आपण दोन्ही साईडनी भाजून घेणार नाहीये, आता त्याला काढून घ्यायचं. अशा प्रकारे तयार आहे आपला स्पंज डोसा. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं अगदी इन्स्टंट डोसा. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या डोशाचा आस्वाद तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा लहान मुलांना आवडेल असं टोमॅटो केचप सोबत पण घेऊ शकता. धन्यवाद.